जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खराडी येथे रामराज्य प्रतिष्ठान आयोजित भव्य पायज्योत सोहळ्याचे जंगी स्वागत. संगमनेर तालुक्यातील खराडी येथील रामराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने श्री क्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी माता या ठिकाणाहून नवरात्र उत्सव निमित्त पायी ज्योत आणली. या ज्योतीचे ग्रामस्थांनी भक्तिमय वातावरणात स्वागत केले. यावेळी कारखान्याचे संचालक इंद्रजित भाऊ थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, राजनदादा शिंदे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, गणपतराव सांगळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. संजय रेवनाथ साबळे, रामनाथ सुखदेव नालकर, विलास रामचंद्र परबत, आप्पासाहेब साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रामराज्य प्रतिष्ठानचे युवराज वाघ, सतीश परबत, संतोष ठाकूर, अनिल गडाख, योगेश धुमाळ, सागर परबत, रवी मोरे, रवी साबळे, शुभम काळे, राजू गिरे, सूरज वाघ, गणेश धुमाळ, सागर साबळे, महेश वाघ, अक्षय पवार, विकास मोरे, कुलदीप परबत, लक्ष्मीकांत चत्तर, विनोद साबळे, रमेश साबळे, आविष्कार साबळे यांच्यासह सर्व सदस्यांनी कोल्हापूर येथून महालक्ष्मी माता मंदिरातून ज्योत घेऊन आले. या नवरात्र उत्सव काळात नऊ दिवसात विविध कार्यक्रम येथे होत असतात. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
हमारे ही रास्ते में रोडे बंद. कोणी किती भी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती भी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती भी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. भवानी चौकामध्ये.
विनोदाचा भाग सोडा, पण आपले भाविक सगळे त्यांच्यासाठी ही तळमळ या मुलांची, त्याच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवूया. सदैव ही त्याच्या जे कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा बँकेचे सगळे कामकाज पाहतायत असे ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे साहेबांचा सन्मान करण्यासाठी भाऊंना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते राजनदादांचा सन्मान विनंती करतो. पेशी वाढल्या, अजून वाढतील. राजूभाऊ गिरी यांना विनंती विनंती करतो की आपण योगदान दिलंय त्यांचा सन्मान मान्यवर सुरेश बाबूसिंग ठाकूर, सगळ्यांचं योगदान आहे. नऊ वर्षापासून त्यांचे योगदान या सगळ्या कार्यासाठी. शुभम विजय काळे, तरुणांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा आणि जय हिंद. मोहिनीताई परबत त्यांनी पुढे या सन्मान स्वीकारावा असते आणि सत्कार अजूनही भरपूर सगळ्यांना.
आज खराडी गावामध्ये आपल्या जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये आपल्या सर्व युवकांनी, रामराज्य प्रतिष्ठानच्या ऐंशी युवकांनी कोल्हापूरवरनं ज्योत घेऊन आले आहेत. सर्वात आधी आपण ह्या सर्व मुलांचं खूप खूप अभिनंदन करू. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत सर्व.
एवढं सोपं नाही हा, म्हणजे उन्हाचं ऊन नाही बघितलं, पाऊस नाही बघितला, वारा नाही बघितला, रात्रीचं सुद्धा हे पोरं पळत पळत आणि बिना चपलांच्या त्यांनी ज्योत कोल्हापूर म्हणजे तीनशे किलोमीटर पासनं तीनशे चाळीस किलोमीटर आहे कोल्हापूर, तीनशे चाळीस किलोमीटर खराडी पर्यंत पाच दिवसामध्ये ह्या ऐंशी मुलांनी ज्योत घेऊन आलेले आहे. खरं जेवढं कौतुक तुमचं करावं तेवढं कमी आहे. खूप खूप म्हणजे धाडस धाडस लागतं ह्या सगळ्या गोष्टीला, खूप ताकद लागते आणि ह्या मुलांमध्ये मला दिसतीये. तुमच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते. खरंच म्हणजे ही ज्योत घेऊन दोन मिनिटं चालणं पण अवघड असतं या उन्हामध्ये, आणि ह्या पोरांनी पाच दिवस ऊन म्हणजे दिवस रात्र करून त्यांनी ज्योत आणलेली आहे. आपल्या आईची जो ज्योत ते घेऊन आलेले आहे. त्यांचं सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते. आजपासून घट बसतायत, नऊ दिवस नवरात्री आहे आणि बारा तारखेला दसरा आहे. आपल्याला सर्वांना म्हणजे माझ्या समोर आज सर्व महिला भगिनी बसलेल्या आहेत. आपण नवदुर्गांचे रूप आहोत. आपल्यामध्ये एवढी ताकद आहे ना की आपण जग बदलू शकतो, एवढी ताकद आपल्या सर्व महिलांमध्ये आहे, आपल्या सर्व मुलांमध्ये आहे. आणि आपल्याला ही ही ताकद एका चांगल्या कामासाठी वापरली पाहिजे. आपल्या सर्वांना खूप पुढे जायचं आहे, आपल्या तालुक्याला खूप पुढे घेऊन जायचं आहे. मी तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडून खूप साऱ्या शुभेच्छा देते. या नऊ दिवस नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि दसऱ्याच्याही खूप साऱ्या शुभेच्छा आज इथे देते. खूप खूप तुमच्या सर्वांचं अभिनंदन, धन्यवाद.
आणि आपल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आणि आपले सर्व जिवलग मित्र परिवार, तरुण मित्र परिवार एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले आहात. सर्वांचं या ठिकाणी एवढं गरम होतंय, ऊन आहे. सर्व मागच्या तीन दिवसापासून कोल्हापूरवरून एवढे सत्तर जण आपली ज्योत घेऊन येत असतात. आपला जो नऊ दिवसाचा नवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. सर्वांचं मी या ठिकाणी खूप आभार मानतो. आणि आमच्या राजन शिंदे युवा मंचवर देखील या ठिकाणी आमचं जे आपलं जे स्ट्रीट लाईटचं काम आहे, मी मागच्या वेळेस बोललो होतो मुलाला की आपण आपल्या गावासाठी काहीतरी काम करू, तर स्ट्रीट लाईटचं काम या मंदिरापाशी जे आमच्या राजन शिंदे युवा मंचतर्फे आपण बसवणार आहे लवकरच. पुढच्या आठ दिवसात ते काम करू आणि भविष्यातही आपल्या सर्व तरुण मित्रमंडळींसोबत आपला राजन शिंदे युवा मंच संगमनेर तालुक्यात काम करत असतो आणि करत राहील. आणि या ठिकाणी बोलून सर्वांनी मान सन्मानित केल्याबद्दल सर्वांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
आपले खराडी गावातील आमचा तरुण मित्र परिवार आणि गेले पाच सहा दिवसापासून त्यांनी केलेला परिश्रम आणि त्यातून ही ज्योत कोल्हापूरपासून खराडी गावापर्यंत आली. दरवर्षी आपण सातत्याने या देवीचा उत्सव करत असतो आणि अतिशय आनंदात उत्साहात सर्व ग्रामस्थ यामध्ये सहभागी होत असतात.
माननीय आदरणीय थोरात साहेबांनी सुद्धा सातत्याने चांगल्या प्रकारची मदत या देवस्थानाला केलेली आहे. खरं म्हणजे आपलं कौतुक यासाठी करायचे की ताईंनी सांगितल्याप्रमाणे एवढं सोपं नाही. रात्री पायी चालायचं, दिवसा ऊन वारा पाऊस, आणि म्हणून ही युवा शक्तीमध्ये काय शक्ती असते आणि सांगितल्याप्रमाणे त्या शक्तीचा उपयोग आपल्याला चांगल्या कामासाठी करायचा. खरं म्हणजे धार्मिकदृष्ट्या नेहमी सहकार्य देणारे हे गाव आहे परिसरामध्ये. संजीव साबळे आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, आमचे तरुण मित्र हे सातत्याने या कामामध्ये भाग घेत असतात, मदत करत असतात. ताईंनी आता सांगितलं की रस्ता देणार आहेत म्हणजे तो होणार आहे, आणि म्हणून आपल्या दृष्टीने अतिशय एक महत्वाची बाब आहे. परंतु हे करत असताना आपण चांगल्या विचाराबरोबर राहिलं पाहिजे.
उत्सवाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. आजचा हा आपल्या नवरात्राचा पहिला दिवस आहे, घटस्थापना आहे आणि मागील चार पाच दिवसापासून ज्या तरुणांनी कोल्हापूर ते खराडी हा प्रवास ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता या ठिकाणी ते पोहोचले. एकाही तरुणाच्या चेहऱ्यावर थकवा नाही. मी वाघापूरमध्येच सांगितलं की एकाही चेहरा एकाही तरुणाच्या चेहऱ्यावर थकवा नाही. एक उत्साहाचं वातावरण आहे. मागील नऊ वर्षापासून आपण हा उत्सव अतिशय आनंदाने साजरा करतोय. कोणताही कार्य असो, ताईंनी सांगितल्याप्रमाणे ते सोपं नसतं. अगदी टाचणीपासून काडीपेटीपासून त्याची सुरुवात होते आणि अनेक गोष्टीचा त्यामध्ये सहभाग असतो. मी आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आपल्या कार्याला शुभेच्छा देतो.
हिंदू धर्म धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आता हे खराडीचे जे नवयुवक आहे त्यांचं मी अभिनंदन करतो की एवढ्या दूरच्या प्रवासावरून कुठेही न डगमगता आणि कोणताही आजाराचं तमाम तर त्यांचा आचारी सागर पर्वत, त्याला डेंग्यू आहे, अठ्ठ्याऐंशी हजार प्लेटलेट आहे आणि तो आज इथे आहे. सलाईंना चार वेळा फोन केला, तो म्हणे खिचडी शिजल्याशिवाय मी येणार नाही. म्हणजे तरुणांमध्ये आजार झिटकारून सुद्धा त्याला रात्री दहा वाजता मी सलाईंना बोलवलं. म्हणजे एवढा उत्साह आणि संचार खूप चांगला आहे. हिंदू धर्मामध्ये खूप मोठी ताकद आहे, तुम्हाला सांगतो. फक्त आपण तो धर्म आजमावला पाहिजे, मनापासून त्या हिंदू धर्माची पूजा केली पाहिजे. आणि नवयुवकांना मी एवढं सांगेल की एक चांगल्या मार्गावर चालून, एक सच्च्या मार्गावर चालून जर तुम्ही व्यसनाधीन असाल तर ते बाजूला करा, सगळ्यात महत्वाचं. आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही पण काही काळ असं करायचो थोडंफार, परंतु एक वयाच्या वयाच्या वाढत्या प्रवासानंतर आता पंचेचाळीस वयाच्या नंतर माणसाला विचाराची प्रगल्भता येते आणि तरुण वयामध्ये माणूस थोडासा कसं असतं, एक चैतन्य असतं त्याच्यामध्ये आणि त्या चैतन्यामध्ये बरेच काही चुका करतो. परंतु जर तुम्ही एवढा देवाचा धर्माचा कार्यक्रम करता की याच्यामधून एवढंच बोध घ्या की तुमचं आचरण चांगलं पाहिजे, तुम्ही सुसंस्कृतपणे पाहिलं पाहिजे, तुमच्याकडे पाहताना लोकांचा चष्मा असा पाहिजे का हा नाही, हा चांगला माणूस आहे. एवढ्याच मी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जो हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि एवढ्या मोठ्या प्रतिसादाने या मुलांनी, खराडीच्या मुलांनी जो एवढा कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. कारण मला नाही वाटत या पाच दहा वीस गावांमध्ये असा मोठा कार्यक्रम होतो. त्या सर्वांना या कार्यक्रमाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो.
ह्या पंचक्रोशीतील सर्वांचं श्रद्धेचं स्थान असलेलं जगदंबा जगदंबा मातेचं हे मंदिर आणि सालाबादप्रमाणे आज आपण ज्योत घेऊन आलेलो आहेत. मी सर्व ह्या तरुण मंडळ जे कोल्हापूरवरून ज्योत घेऊन आलेत, त्या रामराज्य प्रतिष्ठान खराडी यांचं खूप अभिनंदन करतो. आपण अनेक वर्षापासून हे ज्योत आणत असतो. आपण आतापर्यंत तुळजापूर असेल, वणी असेल, माहूरगड असेल आणि आता कोल्हापूर असेल, ह्या ठिकाणांवरनं आपण ज्योत आणत असतो. मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा या नवरात्रीच्या वतीनं, नवरात्रीच्या निमित्ताने देतो. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीने शुभेच्छा आपल्याला देतोय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.